आता लिपस्टिक लावता का लक्ष्मीला?
सगळं असतं पण आपल्याकडे नाही आहे ना एवढं चांगलं.
ती लक्ष्मी नवीन आले ती घ्यायची, मग लावा येते सगळं.
बर बर बर. फायनली मी दाखवतो तुम्हाला आता कसे केले, काय केले हे आपलं.
लागत नाही नवरा ऐकत नाही म्हणल्या माझी नाही चूक त्यात, त्यांची चूक आहे ते आणतात एवढं.
फेकून द्या, फेकून द्या. हा तू तू माझी चूक आहे, माझी चूक आहे. हा लक्ष्मी आल्यात आणि बायकोने हट्ट धरलाय एकच की बाबा छत पाहिजे, छत पाहिजेत.
रात्रंदिवस
छत बघा आलोय, असं वेगवेगळ्या प्रकारचं छत आहे.
हा लय फ्रेश कलर वाटतोय पण खाट बसणार नाही.
असा हा छत आहे बघितलं,
आणि तिकडं बघितलं
असा एक आहे. परत अजून दाखवतो पण घ्यायला आलोय आता. त्यांनी लयच हट्ट धरलाय पाहिजेतच म्हणून. ते म्हणते दुसरं काय नको, असा एक आहे, हे एक कुठं
माझं मग फोटो कॅन्सल करा, साड्या कॅन्सल करा, पण छत
छतच मागताय. इथूनच आपण गणपती मंदिराला सुद्धा नेलं होतं. आणि हा एक आहे बघा इकडं असा एक आहे,
पहिला दाखवलेला ना हा बघितलाय. अं, ते मागचा मला तर लय आवडलं पण ते खाट बसणार नाही.
असा पण एक. पण ह्याच्याचं कापड दाखवायला लागलेत आपल्याला. चला बघू, हाय त्याची इच्छा तर घेऊ.
असलं चालेल का?
कसलं
बघा होय.
धरा बरं. तर हा छत असा आहे, असं येणार.
हम्म, भारी वाटतोय कलर हा. आता फ्रेश वाटायला लागला कलर.
आणि हा कसा आहे, हा एकदम प्लेन आहे. हा काय करायचं तर फायनली छत घेतलाय, पेमेंट केलं आणि निघालोय बघा आता.
भेटलं त्यांना छत घेत नाही
हा चल येऊ.
रात्रंदिवस चालू म्हणून.
लय बायकोच दुखणं म्हणजे अवघड आहे. गाडीन बायको सांभाळायला लागतो घरी.
असू द्या हो, बसा कधीतरी करत जावा, कायम उपयोगी
असू दे चल. अगं गाडी होतो, ही सामान होतं इकडं, पूजा करते बा.
आणायचं होता जरा तुमच्या मिलानात नाही का गेला होता की सोबत?
काय घरा असं ठेव की आडू. अगं छत घेऊन आलोय आता, लावून देतो यांना. गणपती इकडे आपला. हा ठेव ठेव की ह्याच्या राध उठ ग, बघू दे.
काय केलं?
हा खाट खाट बसतोय वाटतं.
काय भाऊजी, पोरांनी काय केलं?
हा?
काय
आला घरात आदळून घेतलं, म्हणलं काय आदळायचं आणि तेवढं आदळ म्हणलं. मग मी नाही
ते काका ते काका म्हणलं की बसतो या किती असलं मोठं असलं तरी बसतोय म्हणलं, माप असलं तर.
खाली खाली ठेव ग. बसला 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 बसला.
मला कडे नका नाही तुम्ही झाडा पहिल्यांदा येत नाही, येत नाही
जोडती का, जोडती का, जोड की. आणि तिथं तिथं मागत होते दुसराच छत.
ते कलर म्हणत होते.
ते डेमोसाठी पीस ठेवलेले असतात आणि जो पसंत पडन ती पाठीमागणं काढून असं पाईप ऐकतं देतात.
हा ग बसा, तसं काय नाही.
ती म्हणली आता ही खोलून कसं देणार आपल्याला, क इकडं काय ते हात घालतोय म्हणले तिकडं.
गप्प आहे काय पण सांगताय.
सासूबाई कसे वाटले तुम्हाला?
हो, चांगलं वाटतं.
हा चांगलं.
आता आपण
चला जोडून देतो ह्यांना आता. बघा कसं जोडतोय. फायनल किती नळ्यात बघू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. बारा नळ्याने ह्याच्यात किती किती तर नऊ.
बारा आहे. हे असं नाही आणलं का आपलं लोखंडाचं नाही आणलं का असं?
काढ बरं.
नाही लोक ते पायऱ्या आपल्याला बनवून घ्यावं लागतं.
आठ आसन. एक दोन तीन चार आणि चार, आठ आहेत.
पायऱ्या होत्या बारा रुपयाला तीन मला
लोखंडा
चला देतो जोडून पटापटा धरा या.
वाटतं ह्या
चला इकडं चला. फायनली नळ्या जोडून घेतल्या बघा अशा साऱ्या. चौकन केला, खाटा आणला बसला आतमध्ये.
नाही
बघितलं असं केलंय चौकन.
मला बरोबर सांगितलं त्या काकाने.
आता ह्याच्यावर कापड टाकतो बघा.
तीन एक दोन
कापड कुठं?
कापड काढ काढ, उलगड उलगड सारं उलगड
थोडस मोठं. दोन तीन तिथे दोन आणि तीन.
पिशव्या ठेवा नीट नाही हाय.
आणि गुली का चला झाकून झाकून.
उलगड.
ओके ना, दोन
हा
कुठे सुट्टी ना
तर चला कापड टाकून तुम्हाला दाखवा आता कसं होतंय. फायनली मी ही छत बांधलेला आहे. हे असं नुसतं वरनं टाकलं तर असं झालेलं आहे. बघितलं का, त्या सिस्टम आहे ह्या छतची. बघितलं मित्रांनो, चौकोन करून घेतलेला आहे. असं मध्ये भाग आहे, पाठीमागनं असं साईडने, असं या साईडने. ए बघा मित्रांनो, असं नियोजन आहे आपलं कसं या महालक्ष्मीचं. कोण कोण इकडं बघ,
इकडे बघा की.
कोमल वहिनी इकडं बघ. अयो वहिनीच्या हस्ते म्हणलं होतं काय आता विशेष खोल आहे, मार्केट जाम करते काय की. इकडं आहे आणि इकडं कोमल वहिनी आले त्या. पूजा तू काय करते?
काय नाही.
पूजा पिनाचं कसं आणते?
महाराज कार्तिकीने खेळताना पडली आहे, हात गेलाय क्रॅक.
पिना हे काय चार चार आहे का असलं?
नक्की मोबाईल का क्रॅक गेला काय कळा नाही.
होतं की त्यात आहे का ना?
सकाळ हॉस्पिटल दाखवा, प्लास्टर केलाय आता.
पहिले असेल की आपलं सामान.
बघू आता सकाळ काय होतंय ते.
सामान पहिले साहित्य आहेत की ते आहेत का?
आणि सासूबाई तुमचं काय चालू, जेवण झालं का?
हो, जेवण झालं माझं.
चला बाय करा आपलं एक एक
थांबा की.
हा
शंकरपाळ्या करंजा करंजा दहा वाजून गेल्या.
मग काय
करू लागतं का? म्हणतात लाज आहे का तुला?
महागाला आपण लाखांच्या घेऊन आले.
काय काय
छोटाला मागं लाज राहता बस स्वयंपाकाला. भाऊजी थांबू थांबच म्हणत होत. चला ना खेळ आणायला म्हणल्या. उठलं आणायला म्हणून
उठलं घेऊन आले.
वर तयारी आली रे बाबा नो.
काय राजूची माळ देऊ का?
हा कसं काय केलं या?
पांढरी आहे त्याच्या.
हा हा जमतंय की आता.
जमतंय का? हार आहे.
तुम्ही काय त्यात कोर्स झाल्या कोर्स झालेला आहे त्यात ना
नाही नाही दुसरा काय का हे आहे गळ्यातलं. हात एक आहे नेकलेस सारखं आहे.
तिकडं. हा
बघा ती पडले, ती उचला, ती उचला, ती उचला पहिलं.
एक आहे ह्या- ह्यातलं काय?
बरोबर, करा करा करा.
हो का ताई, हे एक आहे हो का?
लय दोघी हुशार तुम्ही त्यात.
ते नाही माझं नेकलेस आहे.
अरे तुम्ही काय दोघी करता आणि काय की तुमच्या ताब्यात महाराष्ट्र द्यावा वाटतंय मला तर.
असलं आहे.
ताई
होय रे, पूजेच्या आणि प्रियंका ताब्यात महाराष्ट्र देऊन टाकावा.
ताई बाबा असले.
बघा हाय त्यांना सुचना काय मसाल्या पुड्या उलट्या सुलट्या.
आपलं युट्यूब दिलंय की. मग आता वरण तिकट तर लावायचंय त्याला. आतमध्ये पण बघता दिसतंय का?
हे हाताला काय झालं ग प्रियंका?
हे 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 घालत आहे.
हे हाताला काय झालं?
पोळलंय.
काय पोळलं?
उदबत्ती म्हणतोय पण हे कापूर पळलाय त्याला आरती करताय. नको म्हणलं तर ताईच्या हातात ताडी घेऊन आरती केली त्याने.
काय गड्या अवघड गड्या. बघा इकडं आपलं ओरिजिनल असं या बिल्डिंग सोसायटी बघितली का? आणि हे आपलं दार हे कधी दाखवलंच नाही मी तुम्हाला. हे आपा आलं गड्या, हे असं आणलंय.
हा
ए खटा चढू ना कोणी हालते लुकू लुकू येईल.
कसं नियोजन केलंय.
शिलाई गळ्यातलं राजूच्या गळ्यातलं ह्याला घालायचं ताई.
आता मी घातली की आता तिला.
भाकर खाऊ आपण, चल. असं बघा ही फुलं अशी लावलेली आहेत. हे लाईटी फिटी लावून समजा दाखवतो. ही आतमध्ये बल्ब वगैरे साईडचे समजा डेकोरेशन बघितलं. आता लाईट लावतो तर ही बघा असा नजारा. तर इकडं अशी फुलं लावल्यात साईडने दोन्हीकडनं. हे झुरमुळे अशा इकडनं साईडने एक फुल लावलंय. हे माळा अशा लावल्यात, ते असे चमकतात लागीच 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 होत्यात. परत ही बारकोसा असं झुरमुळे दोन साईडने सोडल्यात. नंतर ही दुसरी एक असं इकडं एक सोडलंय आणि इकडं अशा झुरमुळे लावल्यात. हा फोकस लावलाय, ब्लू येलो वगैरे असे कलर वेगवेगळं चमकतो असा. इथं बोर्ड, हा बल्ब फिरतार लावलेला आहे. तिकडं लक्ष्मी तयार झाली. आणि साईडची बघितली का अशा माळा घेतल्यात लावून साईडने. तर दोन्हीकडे दोन झाले, हे झालं ओके. तर हे नाही फोकसची लाईट दिली, ही चमकेच आहे बघितलं असं पिना पिना लावून. गणपती तर बघितलं तुम्ही असं. आणि दाराला तोरण सुद्धा लावलंय, हे बघितलं असं दिसतंय आपलं. तर फाईट फायनल दाखवतो तुम्हाला. मी असं तोरण एक लावलंय दाराला, तर बाहेरनं असं दिसतंय बघा पूर्ण आपल्या महालक्ष्मी. तर ह्यांचं काय चालू आहे ते तुम्हाला मी दाखवतो.
दुसरंच असंच बसला तिकडं.
हे काय चालू आहे? हे आहे ना बोसन मिळलंय आणि इकडं खोबरं
तांदळाची का आत्या पार्टी का?
हा, तांदळाची पाटी तांदूळ होत कसे तरी.
प्रियंका ताई, ती बंद करू का?
इथं हे केलंय.
करा आता पण नाही गरा भाजायचा मला, थांब.
ए, बंद नको करू.
गरा भाजायचा.
हा
ए, गडा कशाला भाजायचा आहे?
दुसऱ्या
चल झोपू आपण.
कशात वाजायचंय?
ह्यात.
अगं लगेच तेल तापाय ठेव की.
तेल आहे की शेगडी मोकळी इकडे एक.
हा, काय ठेव.
ह्यांना झोपा येत असतात होय आता रातभर. अरे हे लय वेगळा खेळ दिसतोय मला. चला आपलं झोपाय.
तुम्ही झोपा जावा.
<laughs> ए
नाही, लाडू बनवू लागा,
जा जा.
अरे हे एक सुद्धा कटाळ्याला दिसता नाही तर
झोपायचं नसतं भाऊजी.
आम्ही सकाळी
मला.
लाडू बनवायचे, झोपाय कुठं चाललाय?
चाललाय का?
एक सुद्धा कटाळा समजे टवटवी दिसतात बघित ताकदीने.
शेजूर लागाली, शेजूर लागाली. दुखायला लागलं सकाळपासून
अरे
थांबा, जाऊ नका.
गॅस पशी आम्ही तिघी पण.
अरे डोंगर नका करू तो.
अरे आपल्या घरी लक्ष्मी म्हणा बायाला उल्हास येतो काम करायला.
सकाळपासून गॅस चालू, विचार करा वाजले किती, साडेबारा.
कृष्णा झोपलाय, माझा डुग्या झोपला, रातू झोपले, इकडं चको झोपला, इथं ओम झोपला, इथे सासूबाई झोपले आणि आम्ही पण झोपतोय आता.
आज आज पुढे आले का? टाक अर्ध्या
पण ह्याच्यावरती
हा
एक काम कर,
हे काय किती वाजलेत बघा, साडेबारा.
एखाद पिशवी घे बाजारच्या.
काय
हो, इथं पिशवी, त्या
झोप की, चल की. का बघा इकडं डालड्याची एक्सपायरी डेट संपलेली.
अगं तिथं
हा एक पुडा, हा एक पुडा, इकडं हा एक पुडा आणि हा एक संपला. एवढं टाकून द्या, हा, बाहेर जाऊ द्या डायरेक्ट.
बाहेर जाऊ द्या. लय दिवस असेल ते पोरगं.
हा
आणखी फ्रीज मध्ये आहेत तसलं गो- ती मसाल्याच्या पुढे त्याची ते मसाल्याच्या पुड्याची
अगं बायको एवढी माझी हुशार आहे, आता काय सांगू तुम्हाला मित्रांनो. हा, किराणा माल भरल्यानंतर ही डालडा आणलेले आहेत, तिने जपू जपू ठेवलेले आहेत, आता बाहेर काढले त्या.
दाखव का मसाले त्यांनी आणल्यात, मी नाही करू.
अहो म्हणजे दररोज काय वापरण्यात येत नाही होते. आपण काय दररोज खातो का
हम्म.
पण आणताना जेवढं आणायचं नाही.
डालडा?
दादा काय जावा तिकडं.
हा हा म- मेरीच गलती बाबा.
कबूल की.
चल चला झोपतो.
मी सांगते कमी सांगते.
अरे बाबा माझी चुकी का, बसा झोपू दे आता मला. केशव चला झोपू आपण.